मानवाचा जीव सत्याचा स्वीकार करतो. शुभम पाटील, खानापूर. सौंदलगा येथे सत्संग. साधू संतांच्या दर्शनाने अनंत जन्मीचा सीन निघून जातो. उद्धार फक्त साधू संत सद्गुरूच करू शकतात. परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आहे, आपल्या जवळ आहे, त्याची जाणीव असली पाहिजे. सद्गुरू देणारे ब्रह्मज्ञान जन्मभर राहणार आहे. संसार सुख तात्पुरते आहे, तरी पण विस्तार करण्यास गुंतलो आहे. सत्संग येण्यापासून रोखते ती सर्व माया आहे. जीवाचा गुणधर्म सत्य स्वीकारतो. सत्यावर जगणे म्हणजे आध्यात्मिक जीवन आहे. किती जरी वाईट माणूस असू दे, तो चांगल्याची सत्याची बाजू घेतो. वाईटाची बाजू कुणी घेत नाही. मनुष्याचा स्वभावच सत्य आहे. ब्रह्मज्ञान अंतर्मनात रुजते तेव्हा देव दिसतो. जन्म मृत्यूचा फेरा चुकवायचा असेल तर संत निरंकारी मंडळ शिवाय पर्याय नाही. भक्तीमध्ये चतुराई चालत नाही आणि केली तर टिकत नाही. अध्यात्म हा हसण्याचा विषय नाही, असे मनोगत खानापूर येथील ज्ञान प्रचारक शुभम पाटील यांनी व्यक्त केले. सौंदलगा तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात बोलत होते. मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून प्रास्ताविकात मंडळाच्या वतीने आठवडाभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. यावेळी देवयानी वडर, अवनीत मसाले, बाळासाहेब पाटील, तेजश्री आरेकर, अजिंक्य जाधव, मयुरी चौगुले, धर्मपाल जोशी, वर्षा वाक्रुशे, संतोष जाधव यांनी गीत व विचाराची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, महेश गाडीवडर, धनपाल दिवटे, बाबासाहेब दिवटे, राजू दिवटे, सिद्धू माळी, सुनील पाटील यांच्यासह अन्य भाविक भक्त उपस्थित होते. दीपक दिंडे यांनी सूत्रसंचालन तर आभार अपूर्वा जाधव यांनी मानले.
Ritika traders Kognoli, building material supplier. सळई, अँगल, चॅनेल पट्टी, square pipe, round pipe, square bar, cement sheets, colour sheets, Bison दरवाजे, लॅमिनेशन दरवाजे, सिमेंट आर्टिकल यासह प्लंबिंगसाठी लागणारे साहित्य, शेतीसाठी लागणारे साहित्य योग्य दरात मिळेल. सिमेंट होलसेल व रिटेल दरात मिळेल. रितिका traders, Rajiv Gandhi Nagar, N H four highway, Kognoli. संपर्क राहुल पाटील, नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर शून्य दोन पासष्ट.